दारूबंदी झालीच पाहिजे.
रोड साकरी फाटा येथील दारूबंदी झालीच पाहिजे.
जय शिवराय. मी साकरी फाटा परिसरातील नागरिक आहे आणि मी सगळ्या नागरिकांच्या सोबत आलेली आहे, कारण की आम्हाला स्वतःला पण ह्या गोष्टीची खूप खूप त्रास आहे, कारण की त्या ढाबा तिथे उघडलेला आहे, त्या ढाब्याची पार्किंग पूर्ण रोडापर्यंत झालेली आहे. संध्याकाळी महिला वॉकिंगला जाऊ शकत नाही, फिरायला जाऊ शकत नाही, मुलं संध्याकाळी सायकल चालवतात, फिरतात, खेळतात, सगळ्यांना त्यामुळे खूप अडचण होत आहे आणि ते रद्द झालेले पाहिजे सगळ्यांचे परवाने, कारण की आम्हाला पण हेच प्रश्न पडलेला आहे की आमच्या फक्त एका साकरी फाटा परिसरामध्ये एवढे 10-10 वाईन शॉप, बिअर बारची परमिशन कशी मिळालेली आहे. पण आता ते असं लेटरमध्ये बघितलं आम्ही की ग्रामपंचायतकडून तर काही त्यांना काही परवानगी मिळालेली नाही, पण पुढे काय आहे, ही बाब कोणती आहे हे सगळं आम्हाला जाणून घ्यायचं आहे, म्हणून आम्ही इथे अर्ज द्यायला आलेलो आहे. त्यानंतर आम्ही उपोषणाला पण सगळे बसणार आहे आणि सगळ्यांचा आम्हाला प्रतिसाद आहे. धन्यवाद.